आमचे माननीय पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड शहर श्री चौबेसाहेब यांनी आम पिंपरी चिंचवड शहरामध्ये कोणत्याही प्रकारचे अवैधधंदे किंवा याची विक्री वाहतूक अशा कुठल्याही घर प्रकार चालला आहे आम्हाला गुन्हे शाखेल त्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते त्या अनुषंगाने आमचे मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाचे अधिकारी अंमलदार हे काल काल रोजी त्याबाबत माहिती करत असताना आमच्या पथकाचे एस आय खांडे व लोखंडे यांना गोपनीय बातमी मिळाली की मुंबई आपला पुणे मुंबई महा महा महामार्गावर एक कंटेनर हा अवैध काही माल घेऊन चाललेला आहे त्या अनुषंगाने आम्ही उरसे टोल नाका या ठिकाणी सापळा असून आमचे बी पी एस आय गोसावी खांडे लोखंडे बनकर कोकणे यांनी सदरच्या आमच्या पथकाने त्यांना सदर कंटेनरला कंटेनर क्रमांक एम एच त्रेचाळीस वाय सातशे बे बे बेचाळीस ह्या कंटेनरवर आले नाही त्या कंटेनरला ताब्यात घेतले कंटेनरमधील चालक आणि त्यासोबत असलेल्या इसम ह्या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे करता ते संशयास्पद आढळून आले त्यानंतर कंटेनर उघडून बघितलं असता त्यामध्ये टोटल एक रक्तचंदनाचा मोठा लाकडांचा सा मोठा साठा दिसून आला त्याबाबत त्यांना कागदपत्रे विचारले असतात त्याच्याकडे कुठलंही कागदपत्र नसल्याने त्यानंतर मग आम्ही ते जे दोन इसम आहे त्यातलं एकाचं नाव आहे रा राजाराम गायके आणि दुसऱ्याचं नाव आहे हरप्रीत ब बदाना ह्या दोन इसमांना आम्ही संशयावर ताब्यात घेतली आणि तो जो कंटेनर आहे त्यातला जो रक्तचंदनाचा लाकडाचा जो हे आहे साठा जो आहे त्याचा मोजमाप केला असता तो जवळपास बारा बारा टनाचा मा माल मिळून आलेला आहे त्यावर मग आम्ही सदर म मा, मा, मालाबाबत त्यांच्याकडे कुठल्या कुठलंही ठोस कागदपत्र किंवा कुठलंही काहीच उत्तर नसल्याकारणाने आम्ही त्यांच्यावर शिरगाव पोलीस येथे गुन्हा दाखल केलेला आहे आणि सदरचा माल आम्ही गुन्ह्यामध्ये जप्त केलेला आहे आणि सदर दोन्ही स्मांना आम्ही त्या सदरगुन अटक केलेली आहे आणि सदरबाबत आम्ही अधिक तपास करीत आहोत प्राथमिक तपासात सदरचा माल हा नावाशेवा इकडे नेणार असेल त्यांनी सांगितले तिथून तो शिपयार्डमधून ते बाहेर पाठवणार असेल त्यांचं त्यांनी सांगितलं परंतु अजून त्याबाबत अधिक तपास चालू आहे आमचा अंदाजे आता याची किंमत नऊ कोटीच्या आसपास तर याची किंमत आहे